हॅलो अँड नमस्कार सर्वांना, मी स्वाती सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण subliminal म्हणजे नक्की काय, त्याचा योग्य प्रकारे कसा वापर करायचा आणि subliminal नक्की काम कसं करतं, त्याच्या पाठीमागे नेमकं काय शास्त्र आहे, असे इंटरेस्टिंग टॉपिक्स डिस्कस करणार आहोत. तर सुरू करूयात आजच्या आपल्या या खास व्हिडिओला. साधारणपणे आपलं माइंड हे तीन लेवलवरती फंक्शन करत असतं, काम करत असतं. एक आहे चेतन मन, दुसरं आहे अवचेतन मन, तिसरं आहे अचेतन मन. म्हणजेच कॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस माइंड आणि अनकॉन्शियस माइंड. त्यामध्ये चेतन मन हे लॉजिकल असतं, क्रिटिकल थिंकिंग करत असतं, क्वेश्चनिंग असतं. जर एखादी गोष्ट आपल्या कॉन्शियस माइंडला नाही पटली किंवा त्याला ती खरी नाही वाटली तर तो ती अनरिअल आहे किंवा ती लॉजिकल नाही म्हणून ॲक्सेप्ट करत नाही. उदाहरणार्थ, जर मी माझ्या मनाला सतत सांगत गेले की मला स्पॅनिश भाषा ही चांगल्या पद्धतीने फ्लुएंटली बोलता येते, पण मुळात मला स्पॅनिश भाषा बिलकुल बोलता येत नाही, त्यावेळेस माझं चेतन मन, कॉन्शियस माइंड ही गोष्ट, ही फॅक्ट ॲक्सेप्ट करणारच नाही. तो त्या गोष्टीला पूर्णपणे रिजेक्ट करणार. दुसरं आहे अवचेतन मन. अवचेतन मन म्हणजे सबकॉन्शियस माइंड. अवचेतन मन लॉ ऑफ अट्रॅक्शन, मॅनिफेस्टेशनसाठी खूप महत्त्वाचं आहे. सबकॉन्शियस माइंड हा चोवीस तास काम करत असतो. छोट्या छोट्या गोष्टींची डिटेल तो रेकॉर्डिंग करत असतो. बॅकग्राऊंडला ज्या काही प्रोसेसेस चालू असतात त्या सगळ्यांची काळजी अवचेतन मन ठेवत असतो, जसे की श्वास घेणे, झोपणे, जागणे. उदाहरणार्थ, जर मी झोपले असेल आणि मागे म्युझिक लावले असेल तर सबकॉन्शियस माइंड त्याचीसुद्धा नोंद घेतो. सबकॉन्शियस माइंड कधीच क्वेश्चन विचारत नाही, प्रश्न विचारत नाही. खरं आणि खोट्यातला भेदभाव, फरक त्याला समजत नाही. भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ यातला फरकही त्याला समजत नाही. आणि इथेच सुंदर अशी अमेझिंग गोष्ट आहे, जर तुमच्या अवचेतन मनाने एखादी गोष्ट ॲक्सेप्ट केली, खरी मानली, तर ती गोष्ट तुमच्या रियालिटीमध्ये आणण्यासाठी तो प्रयत्न करतो. तसे ऑप्शन्स तो तुमच्यासमोर आणून ठेवतो. त्यामुळे सबकॉन्शियस माइंडची रिप्रोग्रामिंग करणे हे तितके महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, जर तुम्हाला तुमचं एखादं घर मॅनिफेस्ट करायचं असेल, अशा वेळी तुम्ही तुमच्या घरात राहत आहात अशी कल्पना करा. त्या घरातल्या वस्तूंचा अनुभव घेताना स्वतःला पहा. तुमचं बेडरूम, किचन, लिव्हिंग रूम कुठे आहे, तिथे कशा प्रकारची तुम्ही सजावट केलेली आहे, या सर्व गोष्टींच्या बोलण्यातून तुम्ही तुमच्या अवचेतन मनाला असा विश्वास द्या की ऑलरेडी ती गोष्ट, ते घर तुमच्याकडे आहे. त्यामुळे असे होणार की तुमचा तो विचार इतका डॉमिनंट, पॉवरफुल होणार सबकॉन्शियस माइंडमध्ये, त्यामुळे सबकॉन्शियस माइंड तुमच्या विचारांशी मिळत्या जुळत्या गोष्टीचा पर्याय तुमच्यासमोर आणायला सुरुवात होणार आणि एके दिवशी तुम्ही एक्झॅक्टली तुमच्या ड्रीम घरामध्ये स्वतःला राहताना एक्सपिरियन्स करताल. म्हणूनच अवचेतन मनाला विश्वास पटवून देणे हे खूप महत्त्वाचे आहे. इथेच subliminal टेक्निक अप्रतिम पद्धतीने काम करते. subliminal तुमच्या अवचेतन मनाला तुमची जी कोणती इच्छा आहे, आकांक्षा आहे, त्या अनुरूप रिप्रोग्राम करते. subliminal म्हणजे नक्की काय? तर subliminalमध्ये एक संगीत असते आणि त्या म्युझिकच्या मागे बॅकग्राऊंडला अफर्मेशन्स असतात, सकारात्मक वाक्य असतात. सब म्हणजे खाली, म्हणजेच त्या म्युझिकच्या खाली सकारात्मक वाक्य असतात जी तुमच्या सबकॉन्शियस माइंडला सतत प्रोग्राम करत असतात. तुमच्या विशनुसार, जसे की तुम्हाला तुमच्या स्पेसिफिक पार्टनर जर हवा असेल, मग त्या subliminalमध्ये तुम्ही त्या अकॉर्डिंगली अफर्मेशन्स लावताल म्युझिकच्या पाठीमागे. इथे म्युझिकची फ्रिक्वेन्सी जास्त हाय असते आणि त्यामागेच अफर्मेशन्स लपलेल्या असतात. subliminal तुम्ही जेव्हा पण ऐकताल त्यावेळेस हेडफोनचा नक्की वापर करा. subliminal इतकं इफेक्टिव्हली का काम करतं? तर जर मी नुसतीच अफर्मेशन सतत बोलत राहिले, कदाचित अफर्मेशन बोलल्यामुळे त्याला खूप वेळ लागेल आणि ते लॉजिकल पण वाटणार नाही, कारण माझं चेतन मन म्हणजेच माझं कॉन्शियस माइंड सतत प्रश्न विचारत राहणार. जी माझी रियालिटी नाही, जे माझं सत्य नाही, तर तो कधीच ॲक्सेप्ट करणार नाही आणि जे मला हवं आहे, जी माझी इच्छा आहे, ती कधीच अस्तित्वात म्हणजे प्रत्यक्षात येणार नाही. त्यामुळे माझं जे कॉन्शियस माइंड आहे तो नेहमी एखाद्या पहारेकरीसारखा समोर उभा राहणार आणि मला जे काही मला अचीव करायचं आहे ते माझ्या सबकॉन्शियस माइंडपर्यंत तो मेसेज कधीच पोचू देणार नाही. subliminalमध्ये संगीत आहे अफर्मेशनसोबत, पण तुमचे चेतन मनाला त्या अफर्मेशन्स कळणार नाहीत, कारण त्या खूप हळू आवाजात म्युझिकच्या मागे लपलेल्या असतात. अशा वेळीस त्या अफर्मेशन्स कॉन्शियस माइंडला बायपास करून सबकॉन्शियस माइंडमध्ये डिरेक्टली जाणार. subliminalमुळे तुम्ही कोणतीही तुमची इच्छा सोप्या रीतीने तुमच्या सबकॉन्शियस माइंडपर्यंत पोहोचू शकता, ती गोष्ट तुम्ही अचीव करू शकता. जसे की तुमचा एखादा ड्रीम जॉब असेल, ड्रीम कार असेल, ड्रीम होम असेल, ड्रीम करिअर असेल, स्पेसिफिक पर्सन असेल, तुमची डिझायर हेल्थ असेल, या गोष्टी तुम्ही इझिली मिळवू शकता subliminalच्या साह्याने.
Subliminal ऐकताना काही गोष्टींची नक्की खबरदारी घ्या. एक तर भरपूर पाणी प्या subliminal ऐकताना, त्याचबरोबर हेडफोनचा नक्की वापर करा आणि विश्वासू चॅनलवरती जाऊनच त्यांचं subliminal ऐका. कारण जेव्हा मी subliminalबद्दल स्टडी करत होते त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की काही क्रिएटर subliminalमध्ये नेगेटिव्ह अफर्मेशन्स पण टाकतात ज्या अपायकारक ठरू शकतात. त्यामुळे subliminal ऐकताना आधी कमेंट चेक करा की किती लोकांना त्याचा खरंच फायदा झालेला आहे, रिझल्ट मिळालेला आहे, तेव्हाच त्या चॅनलचा वर जे काही subliminal असेल ते ऐका. Subliminal खरंच खूप आश्चर्यकारक रिझल्ट मिळवून देतात, पण ते कमीत कमी दोन महिने दररोज ऐकले पाहिजेत. एका इच्छेसाठी एक subliminal ऐका, त्याने तुमचा फोकस राहील आणि रिझल्ट तुम्हाला मिळेल. तर नक्की subliminalचा वापर करा, कारण ही एक सुंदर अशी टेक्निक आहे तुमच्या कॉन्शियस माइंडला बुद्धू करून सबकॉन्शियस माइंडमध्ये प्रवेश करण्यासाठी. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आणि जर तुम्ही याआधी subliminalचा कधी वापर केला असेल तर त्याचे रिझल्ट्स नक्की शेअर करा, त्याने इतरांना देखील फायदा मिळेल. तर लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची भरपूर काळजी घ्या.